सेंट पीटर चर्चचे प्रमुख धर्मगुरू फादर लुईस डिब्रिटो आपल्याला काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
माझ्या प्रिय भाविकांनो, आपण सर्वजण आगमन काळात आहोत आणि येशूच्या येण्याची आपण प्रतीक्षा करत आहोत. वास्तविक पाहता आगमन काळ हा 4 रविवार भाविकांची, श्रद्धावंताची तयारी व्हावी म्हणून देऊळ मातेनं हा विशेष काळ श्रद्धावंतांना दिलेला आहे. आगमन काळातील पहिले 3 रविवार आपण प्रभूच्या दुसऱ्या येण्याची तयारी करत आहोत आणि शेवटचा आठवडा जो आहे, शेवटचे जे 8 दिवस आहेत ते येशूचं ऐतिहासिक येणं, देवाचा पुत्र मानवरूप धारण करून आम्हामध्ये सदा सर्व काळासाठी आमच्या अंतर्यामी वस्ती करण्यासाठी तो लीन आणि नम्र झालेला आहे. आणि म्हणून हा ख्रिस्त जन्मोत्सव म्हणजेच परमेश्वराचं मानवी स्वरूपात देहधारण आणि त्या अनुषंगानं आपल्या सर्वांची आंतरिक तयारी व्हावी आणि म्हणून देऊळ मातेनं 17 डिसेंबर ते 24 डिसेंबरपर्यंत हा जो काळ आहे आपली आंतरिक तयारी व्हावी आणि म्हणून ह्या दिवसाची जी वाचना आहे ते येशूच्या दुसऱ्या येण्याची नसून येशूचं जे पहिलं येणं आहे, ऐतिहासिक येणं आहे, त्या अनुषंगानं त्या वाचनावर आपण मननचिंतन करीत आहोत. आणि आपल्या वसईमध्ये प्रत्येक धर्मग्रामात आपण कॅरल सिंगिंगद्वारे भाविकांना एक प्रकारे ख्रिस्ताचं आगमन आणि ख्रिस्ताच्या आगमनाची तयारी करण्यासाठी श्रद्धावंतांनी त्यांची आंतरिक तयारी करावी म्हणून ह्या कॅरल सिंगिंगद्वारे एक प्रकारे ख्रिस्त आपला प्रकाश आहे आणि ख्रिस्त आपला मार्ग, सत्य व जीवन आहे, ज्या प्रभूद्वारे आपल्या सर्वांचं तारण झालेलं आहे. आणि म्हणून या तारणाच्या इतिहासात परमेश्वराची योजना आपण जाणून घ्यावी आणि परमेश्वराला आपल्या जीवनात अनुभवण्यासाठी आपण आपल्या प्रायश्चित्त साक्रामेंताद्वारे आपल्या हृदयाची, अंतर्मनाची तयारी करावी, जेणेकरून त्याच्या स्वागतासाठी आपण सर्वजण तत्पर आणि सज्ज राहू. विशेष म्हणजे आपल्या वसई धर्मप्रांताला नवनिर्वाचित बिशप थॉमस डिसोजा लाभलेले आहेत. प्रसन्न व्यक्तिमत्व, त्यांचा उत्साह आणि लोकांपर्यंत, श्रद्धावंतापर्यंत पोहोचण्यासाठी ते नेहमीच तत्पर आहेत. तर त्यांच्या या प्रेषितीय कार्यावर आणि वसई धर्मप्रांताला ख्रिस्ताच्या प्रकाशात, सत्यात, न्यायात, शांतीकडे घेऊन जाण्यासाठी त्यांचं योगदान, त्यांचं मार्गदर्शन आपल्या सर्व श्रद्धावंतांना लाभणार आहे, ज्याद्वारे आपला वसई धर्मप्रांतात प्रभूचा एक कळप एक मेंढपाळ ह्या नात्यानं आपण एकमेकाशी सहकार्यानं, प्रेमानं, शांतीनं जीवन जगूया. म्हणून मी तुम्हा सर्वांना या नाताळ सणाच्या शुभेच्छा देत आहे आणि आप.